बाबा,
पोरांनो, ही लईच वंगाळ झाली बघ. तुमच्या मागं तुमच्या बाबाचा आधार होता. पण काय पण काळजी करू नका, होईल सगळं बरं.
पण काका हे काय झालं?
खूप वाईट झालं, असं व्हायला नाही पाहिजे होतं.
ज्यावेळी आईची गरज होती तेव्हा आई सोडून गेली आणि आता बाबा पण गेले.
सावरा रे बाळांनो, सावरा स्वतःला.
असं व्हायला नाही पाहिजे होतं काका.
सदा राहिला आधार तुझा हात माझ्या पाठी, बापा राहिली रे तुला एक मारायाची मिठी. माझ्यासाठी तू पंढरी, माझ्यासाठी तू पंढरी, माझ्यासाठी तूच काशी. बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी.
हो जीव मातीला लावीन, तुझ्या सारखा होईना. हो जीव मातीला लावीन, तुझ्या सारखा होईना. पिकवून हिरे मोती, हो पिकवून हिरे मोती, तुझ तुलाच देईन. हो तुझ तुलाच देईन. कधी पाखरू होना, कधी पाखरू होना, खेळशील कणसाशी.
पक्या चल.
भाऊ, हे काय झालं भाऊ? एवढी आईची गरज होती तेव्हा आई गेली आणि आता बाबा.
अरे बाबा गेले मग काय झालं पक्या, मी आहे ना पक्या सोबत. चल घरी,
नाही, तुझा मी बाबांची वाट बघतोय जरा.
लवकर ये पक्या.
हो. बाबा. अरे नाम्या, काय झाले? आता बाबा कधी येणार?
अरे पक्या, सावर स्वतःला, का खुळगत करतोय?
अरे कसं सावरू आता? आई पण गेली, आता बाबा पण गेले. बाबा,
तुझे बाबा पण गेले पण तुझी हाऊस मौज पण गेली लका.
बाबांनी आतापर्यंत काहीच कमी पड नाही पडू दिलं रे.
पक्या, घरचं सगळं कारभार आता तुझ्या भावाच्या हातात आलाय.
हम्म.
आता तू प्रत्येक गोष्टीसाठी तू तुझ्या भावाकडे आता भीक मागणार का?
अरे त्यात वेगळं काय बी नाही ना आम्ही. माझा मोठा भाऊ आहे त्यो, मला काय कशाला काय कमी पडू दिल त्यो.
मी काय म्हणतोय, तुझ्या डोक्यात कसं काही शिरत नाही.
तू काय म्हणतोय ना, माझ्या डोसक्यात काय शिरणा झालंय बघ.
आता सरळ घरी जा आणि भावासमोर वाटणी माग.
अरे खुळा झालास का काय लागा तू? असं कसं बोलतोय येड्यावाने? अरे माझा भाऊ आहे त्यो, बाबांनी काय कमी पडू दिलं नाही आणि भाऊ कसं काय कमी पडू दिल? खोळ्यावानी बोलतोय काय पण. चल
काका, कसला विचार करताय?
आलायस होय? कसला विचार करतोय का? पेरणी करायची या. पेरणी करायची या. पोराला म्हणलं पैक पाठव, पण ते त्याचीच कारणं सांगत बसलाय. पाक बाईकच्या नादानं पोरग पाक बाद झाले.
मी आणलं की बियाणं, त्यातलं अर्ध तुम्ही पेरा.
आला का तुमच्या बापाचं पण लय उपकार आहेत का आमच्यावर.
घरच्यांना मदत केली थोडी, त्यात उपकार कसले काका?
भाऊ भाऊ भाऊ, मला थोडं पैक पाहिजेत.
बोल ना. कशाला?
फिस्ट करायला निघालो दोस्तांबरोबर.
पक्या, आपले बाबा होते तेव्हा काय बी तुला काम सांगत नव्हते. रानातली कामं तर ते खूप मनापासून करत होते. शेतकरी या जगाचा पोशिंदा असतो.
ते सगळं ठाव आहे भाऊ मला, पण मला पैक तरी दे जाऊ दे.
तू मळवीर गेलता का उसाकडं?
जाणारच होतो पण दोस्त भेटला आणि फिरायला गेलो, लक्षातच नाही राहिलं.
तू बी प्रामाणिक शेती कर, जगाचा पोशिंदा होऊन दाखव.
ते बघू नंतर, आधी मला पैक तरी दे, मला उशीर होतोय जायला.
घरचं खर्च करू की वायफळ खर्च करू?
पण भाऊ थोडं पैक दिलंस तर.
आधी कामं तर शिक, मग बघू.
आईला भाऊ काय पैसे देणार झालाय लागा. त्या दिवशी नाम्याचं बरोबर होतं, मला वाटणी मागितलीच पाहिजे, नाहीतर प्रत्येक गोष्टीसाठी भाऊ दे भाऊ दे भाऊ दे, प्रत्येक गोष्टीसाठी भीक मागावी लागेल मला. आता घरी जातो आणि बाबांनी ठेवलेली कागदपत्र घेतो रानाची आणि वकिलाला पहिला गाठतो, नाहीतर माझं लय अवघड होईल लागा. चला, फिस्ट कॅन्सल आजची. काका, ओ काका, चला चला वकिलाकडे चला.
काय रे लेकरा? अरे पण काय कशा कशा पाय वकिलाकडं?
मला मला कागद गावलाय घरात, चला वकिलाकडे चला.
अरे पण ती कागदात काय लिहिलंय काय नाही काय सांगशील काय नाही
ते तिथं तिथं गेले हो समजेल तुम्हाला. चला, हा चला चला चला, जाताना भावना बी घेऊन जाऊ.
असं म्हणतोय. चल बाबा चल.
बर. गावंदरी नावाचं जे शिवार आहे ते राम धोंडीराम जाधव यांच्याकडे राहील आणि जे नदीकडे जे क्षेत्र आहे ते प्रकाश धोंडीराम जाधव यांच्याकडे राहील.
काका, कुणी केले मृत्यूपत्र?
अरे हे मूर्तीपत्र तुमच्या म्हाताऱ्यानेच केलंय.
एवढं रागवायला काय झालं यांना?
त्याचं असं आहे वकील साहेब, गावंदरी नावाचं जे शिवार आहे त्याचं क्षेत्र मोठं आहे आणि नदीकडचं जे आहे ते थोडंसं बारकं आहे.
हा, आता माझ्या लक्षात आलं, हा लहान आहे
होय, मी लहान आहे.
म्हणूनच एवढा रागावला आहे. पर हे तुमच्या वडिलांनीच केलेलं मृत्यूपत्र आहे, यात आपण काहीच बदल करू शकत नाही.
नाही नाही नाही, हे मला मान्य नाही काका. काय काय असेल ते अर्ध अर्ध झालं पाहिजे, मला हे मान्यच नाही.
मी काय म्हणतो राम्या, गावंदरीकडचं रान त्याला करू दे आणि नदीकडचे रान तू कर. कशाला उगाच घराचं इस्कूट करताय?
तुम्ही म्हणाल तसं काका. झालं बाबा एकदाच भिजून. पण आज जागीदार कधी यायचा? लाईन जायच्या आत आलं म्हणजे बरं.
राम्यो, अरे रामा,
हो काका,
अरे झालं का भिजवून? झालं का म्हटलं भिजवून? लाईन जायच्या आत भिजून घेतोय ना.
माझं रान झालं भिजून, पक्याचं रान भिजवतोय.
अरे नको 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 लेकरा, तसं नको करू, त्याचा बाण नको तोडू लेकरा. ऐक माझं ऐक. अरे नको करू, त्याला नाही आवडणार, अरे त्याला नाही पटणार.
नाही काका,
नको नको लेकरा, नको तोडू बाण.
बांध तोडलंच पाहिजे. रान कसं भिजू?
अरे तू माझा ऐक ऐक ऐक, नको त्याचा बाण तोडू.
माझं मी बघून घेईन.
अरे नाही, तू माझा ऐक. अरे नको त्याचा बाण तोडू, ऐक. अरे देवा, अरे देवा, काय करू आता रे परमेश्वरा. देवा ह्यांचं वाचव रे देवा ह्यांच्यात.
अरे पक्या, चल लवकर.
हम्म कुठं
अरे तुझ्या भावाने तुझ्या रा- रानाचं बांध तोडला.
काय
हो, काकाने पण थांबवलं, पण तो ऐकनाच. चल चल चल. तरी तुला सांगत होतो पक्या, तुझा रान तो बळकवल.
बघतो ना कसं बळकवतो रान त्यो. भाऊ, हे काय करतोयस?
आता आलं वे, तुझी लय वाट बघितली, तू आलाच नाही म्हणून.
अरे म्हणून काय म्हणून आज रान बळकवतोयस काय? हा,
अरे नाही रे नाही, मी असं का करीन?
अरे माझा बांध फोडतोस, तुला जिथं सोडत नाही आज.
पक्यार काय करतोय?
अरे तू लई आतल्या गाठीच आहेस.
माझं नड सोड.
अरे सोड, याला जिथं सोडत नाही आज मी.
वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा. नाती रक्ताची असूनी सूड भावना पेटली, नाती रक्ताची असूनी सूड भावना पेटली, माणसाच्या पोटातली दया माया काटली. जाब कुणाला मी देऊ किती किती मरणांचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा.